पहिला दिवस आज. विठ्ठल गायकवाड याच्या विरोधात तक्रार आहे तुमच्या संघटना पक्षाची, काय सांगा?
आत्ताच माहिती मिळाल्यानुसार भारतीय संविधानाचे निर्माते भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या तीन मूलमंत्राच्या सगळ्यात सुरुवातीचा मूलमंत्र आहे शिका. आणि जर शिक्षणापासूनच जर येणारी भविष्यातली पिढी जर वंचित राहत असेल तर अशा व्यक्तींना शासकीय अधिकारी म्हणा किंवा त्याला एखाद्या पक्षाचं पाठबळ असेल अशा अशा माध्यमातून म्हणा, जर त्या संबंधित शिक्षकाला जर पाठीशी कोणी घालत असेल तर हा येणाऱ्या भावी पिढीवरती अन्याय आहे. तर हा अन्याय आमचा पक्ष कदापि सहन करणार नाही आणि अशा व्यक्तीवरती प्रशासकीय दंडात्मक कारवाई व्हावी अशी आमच्या पक्षाची प्रामुख्याने मागणी असणार आहे. आणि आम्हाला या उपोषणाच्या, साखळी उपोषणाच्या माध्यमातून न्याय मिळावा. आम्हाला कुठलेही आंदोलन, कुठलेही <clears throat> असं हा उपोषणाचा भाग नाही म्हणता येणार याला, हा न्यायाचा भाग नाही आहे. कारण शिक्षणापासून वंचित ठेवत असताना उपोषणाची गरजच नाही पडली पाहिजे. याच्यावरती संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी, मग संबंधित विभागाचा अधिकारी करतोय काय त्या खुर्चीवरती बसून? त्यांनी मग त्या चौकशी करत नाहीत का? त्यांना डिपार्टमेंटली इन्क्वायरी करायचा अधिकार आहे, मग त्यांनी लवकरात लवकर इन्क्वायरी करायला पाहिजे. संबंधित जो काही कामगार असेल, कर्मचारी असेल त्यांच्या विभागाचा, त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे, अशी आमच्या पक्षाची ठोस भूमिका राहील. आणि जर यातून आम्हाला न्याय मिळत नसेल तर एक आम्ही मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या प्रकारचं आंदोलन उभारू, असं मी या उपोषणाच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय भीम.
नाव?
हा?
नाव तुमचं?
माझं नाव सिद्धार्थ प्रल्हाद त्रिभुवन, वैजापूर तालुका अध्यक्ष.
ओम प्राथमिक विद्यालय N6 या ठिकाणी विठ्ठल गायकवाड म्हणून एक शिक्षक आहे. ह्या शिक्षकाच्या अनेक वेळा शाळेमध्ये पाचवी, सहावी आणि सातवी ह्या तीन क्लासमध्ये चित्रकला हा विषय शिकवत असताना अनेक वेळा पालकांनी, पालकांच्या वडिलांनी त्यांनी आमच्या संघटनेमार्फत तक्रारी केलेल्या आहेत. आणि अनेक वेळा हा जो शिक्षक आहे गायकवाड, दारू पिऊन येणं, मनमाने करणं, कधी शाळेत हजर न राहणं, अशा अनेक वेळा तक्रारी आल्यानंतरही आज आम्ही एक 8 दिवसापूर्वी शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण यांना आम्ही एक अर्ज दिला संघटनेच्या मार्फत. शरद काकडे आमचे युवा जिल्हा अध्यक्ष त्यांच्या लेटर पॅडवर आम्ही तक्रार दिल्यानंतर अजूनही कुठलीही कारवाई झालेली नाही. तर आज आम्ही दिनांक 3 जानेवारी ह्या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत आणि कुठलीही कारवाई न झाल्यास आम्ही नंतर CO विकास मीना यांना निवेदन देऊन सदरील शिक्षण अधिकारी किंवा आपले शिक्षण मंत्री यांना आम्ही हे निवेदन देऊन पुढची कारवाई करण्यास सहभागी करणार आहोत.
काय त्रास देत होता ते स्कूल शाळा?
शाळेमध्ये दारू पिऊन येणं, मुलांना न शिकवणं, मनमानी करणं, कधी शाळेत हजर न राहणं, जे हालचाल रजिस्टर असतात त्याच्यावर कुठल्याही प्रकारे नोंद न करणं, असे मनमानी खूप दिवसापासून चालू आहे. आणि याच्यापासून याच्या धाकाने अनेक जे विद्यार्थी आहेत हे शिक्षणापासून वंचित होत आहे. याची सगळी जबाबदारी शिक्षणाधिकारी व शिक्षण मंत्री यांच्यावर असेल आणि पुढची ही सदरील कारवाई तत्काळ शिक्षणाधिकारी जयश्री मॅडम यांनी घ्यावी आणि सदरील शिक्षकावर कारवाई करून दंडात्मक कारवाई करून यांना निलंबित करण्यात यावी, ही अशी आमची मागणी आहे.
बरं, याच्या अगोदर तुम्ही मॅडमला भेटले, काय आश्वासन दिलं?
मॅडमला भेटल्यानंतर मॅडम म्हणे आम्ही त्यांना लेखी कळवलेलं आहे. त्याच्यानंतर जो शिक्षण विस्तर शिक्षणाधिकारी असतो त्यांना आम्ही सांगून कळवू आणि जो काय अहवाल येईल ते तुम्हाला आम्ही कळवू. म्हणजे फक्त तोंडी आणि लेखी असं चालू आहे, याच्यावरती कुठलीही कारवाई झालेली नाही.
उपोषणात कितवा दिवस आहे?
आजचा पहिला दिवस आहे उपोषणाचा.
जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत
तोपर्यंत नाही कोणीही आम्ही उठणार नाही. इथून अनेक संख्येने आमचे जेवढे पण कार्यकर्ते आहेत ते हजर होणार आहेत आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण माघार घेणार नाही.
काय नाव तुझं?
माझं नाव Siddharth Netne, People's Republican Party Maharashtra राज्य याचा मी मराठवाड्याचा सचिव आहे, सिद्धार्थ नेतने.